राधानगरी तालुक्यात 205 मतदान केंद्रांवर 1,68,492 मतदार मतदानाचा हक्क मंगळवारी बजावणार आहेत. त्या अनुषंगानं मतदानाची तयारी झाली आहे. मतदान केंद्रावर सर्व सुविधा पुरवल्या असून ज्या मतदान केंद्रावर कोणत्याही मोबाईल टॉवरची रेंज येत नाही अशा 7 ठिकाणी सॅटेलाईट फोन देण्यात आलेत. मतदारांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावं असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय. राधानगरी तालुक्यात लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे. लोकशाहीचा जागर म्हणून मतदारांचं स्वागत करण्यासाठी ठिकपुर्ली आणि विविध गावात स्वागत कमान उभी केली आहे. उन्हापासून मतदारांचं संरक्षण व्हावं यासाठी मंडपसुद्धा घातले आहेत. तालुक्यातील 205 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. त्या अनुषंगानं सर्व मतदान केंद्रावर खुर्च्या, टेबल, विजेची सोय, पिण्याचं पाणी यांची सुविधा उपलब्ध केली आहे. राधानगरी तालुक्यातील मतदान केंद्रावर 1025 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तर 7 मतदान केंद्र शॅडो एरियामध्ये म्हणजेच जिथं मोबाईलची अजिबात रेंज येत नाही त्या ठिकाणी सॅटेलाईट फोन देण्यात आले आहेत. तालुक्यात 1,68,492 मतदार आहेत. त्यापैकी 88,444 पुरुष मतदार तर 80,040 महिला मतदार असल्याची माहिती तहसीलदार अनिता देशमुख यांनी दिली. मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. तालुक्यातील अधिकाधिक मतदान होण्यासाठी संपूर्ण तालुक्यात भयमुक्त मतदान प्रक्रिया राबवली आहे. उन्हाची तीव्रता जास्त असल्यानं मतदान केंद्रावर आरोग्याच्या सर्व सुविधा पुरवण्यात आल्या आहेत.